रंग कसा सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा, आईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा. करूया जय जयकार अंबाबाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. हळद कुंकू घेऊन जाऊ, हळद कुंकू घेऊन जाऊ, जाऊया फुल्या हाती आई अंबाबाईच्या पूजेसाठी, आई अंबाबाईच्या पूजेसाठी. हार फुलांचा घेऊन जाऊ, हार फुलांचा घेऊन जाऊ, जाऊ ग मोगऱ्याचा, घेऊ ग मोगऱ्याचा. करूया जय जयकार अंबाबाईचा, करूया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा. करू जय जयकार अंबाबाईचा, करू जय जयकार अंबाबाईचा. सिंहासनी वैसली ग माझी अंबाबाई, सिंहासनी वैसली ग माझी अंबाबाई. नेसून हिरवागार शालू भर जरी चोळी, नेसून हिरवागार शालू भर जरी चोळी. सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा, सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा. करू जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करू जय जयकार माझ्या अंबाबाईचा. हिरवा चुडा हाती शोभे कंगण छान, हिरवा चुडा हाती शोभे कंगण छान. मनोभावे पूजा करूया आईचे भजन, मनोभावे पूजा करूया आईचे भजन. हार गजरे घेऊन जाऊ माझ्या आईला, हार गजरे घेऊन जाऊ माझ्या आईला. करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा, करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. ओटी नारळ घेऊन जाऊ, ओटी नारळ घेऊन जाऊ, सकुटुंब सपरिवार. मनोभावे पूजा करू जगदंबेचे ग, मनोभावे पूजन करू जगदंबेचे ग. सुंदर गोंधळ घालू माझ्या आईचा, सुंदर गोंधळ घालू माझ्या आईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा. करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. करूया जय जयकार माझ्या अंबाबाईचा. बोल अंबा माता की जय.
नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.